नागपूरच्या पारडी परिसरात असलेल्या गुलशन ट्रेंड्स आणि प्रिन्स इंडस्ट्रीजमध्ये भीषण आग लागली आहे. आग लागल्यानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कारखान्याचे प्लास्टिक आणि ज्यूट सारखे ज्वलनशील साहित्य जळून खाक झाले आहेत. या घटनेत लाखोंचे नुकसान झाले आहे. मात्र अग्निशमन विभागाच्या विलंबावर कारखाना मालकांनी गंभीर आरोप केले आहेत. संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. पंचवीस मार्चच्या रात्री पारडी परिसरात भीषण आग लागली. गुलशन ट्रेंड्स आणि प्रिन्स इंडस्ट्रीज या दोन कारखान्यांना आग लागल्याची माहिती मिळाली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. प्लास्टिक, ज्यूट आणि इतर ज्वलनशील वस्तू असल्याने आगीने काही क्षणातच रौद्र रूप धारण केलेत. कारखाना मालक गुलशन राहेचा आणि त्यांच्या पत्नी संगीता राहेचा यांनी आरोप केला आहे की अग्निशमक दलाला फोन केल्यानंतर पंचेचाळीस मिनिटे यायला उशीर झालाय. यामुळे आग आणखी भडकली आणि नुकसान वाढलेत. आग विझवण्यासाठी युद्धस्तरावर दहा ते पंधरा अग्निशमक वाहनांची मदत घेण्यात आली आहे. स्थानिकांनी देखील पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीत कारखान्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.
सर, मेरी ये पैकिंग मटेरियल की कंपनी है. इसमें प्लास्टिक और जूट दोनों का काम होता है. इसमें शॉर्ट सर्किट से, मोटर में शॉर्ट सर्किट से आग लगी है और ये कंपनी दो फर्म है यहाँ पे, एक मेरे नाम से है, एक मेरी मिसेस के नाम से है.
अ, कितने लाख तक का नुकसान हो?
अब ये साहब, ये अभी अंदाज कल ही बुक्स देखने के बाद ही मालूम पड़ेगा क्या स्टॉक था, जो भी था बुक्स में सब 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 थे साहब.
मतलब
वो एकदम से अचानक जाने की तैयारी थी, बंद करके गोडाउन बंद हो रहा था और उस समय ही ये हादसा एकदम अचानक हुआ है. बहुत कोशिश की, फायर इंस्ट्रक्टर से भी जल, ये बुझाने की कोशिश की, लेकिन आइटम ऐसा है कि वो बहुत जल्दी आग पकड़ लेता है और जल गया और फायर ब्रिगेड को आने में कम से कम पैंतालीस मिनट की देरी हुई है. फायर ब्रिगेड अगर जल्दी आ जाती तो बहुत कुछ बच सकता था, लेकिन फायर ब्रिगेड नहीं आ पाई. पूरी तरह से गोडाउन ध्वस्त हो चुका है, पूरे पूरा माल स्टॉक जल चुका है.
इसका नाम?
इसमें एक गुलशन ट्रेडर्स, जिसका प्रोपराइटर मैं हूँ, गुलशन राहिजा, और एक मेरी मिसेस के नाम से प्रिंस इंडस्ट्रीज, जिसकी प्रोपराइटर मेरी मिसेस संगीता राहिजा है.
सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. अग्निशमन विभागाच्या विलंब आणि यंत्रणाच्या कामगिरीवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. आग नेमकी कशामुळे लागली आणि कोणाची चूक होती याचा तपास सुरू आहे.